नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
25, 4 फेब्रुवारी, तर या दिनाच्या जे सोहळा साजरा करण्यासाठी जमलेले सर्व पत्रकार बंधू, इथे उपस्थित असलेले सर्व कर्करोग योद्धे ज्यांनी कर्करोगावर पूर्णपणे मात केलेली आहे, तसेच आमचा स्टाफ, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. कर्करोग आणि त्याच्या संबंधित काही मिथक आहेत की ज्याच्यामध्ये म्हणजे समाजामध्ये अशी भावना आहे की कर्करोग झाला म्हणजे तो काही मृत्यूदंड आहे का? तर कर्करोग हा आता आपण तिन्ही डॉक्टरांनी, जसं आमच्या संचालक मंडळातील डॉक्टरांनी सांगितलं की कर्करोग हा काही मृत्यूदंड नाही आणि हे मिथक पुसण्यासाठीच आपण इथे जे कर्करोगमधून बरे झालेले पेशंट आहेत, प्रतिकात्मक रित्या सर्व पेशंट नाहीत, पण जे पेशंट इथे येऊ शकलेत अशा पेशंटला बोलवलं आहे, जेणेकरून समाजामध्ये एक मेसेज जावा की कर्करोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. कर्करोग म्हणजे मृत्यूदंड नाही. कर्करोगाचा प्रत्येक पेशंट हा मृत होईल असे नाही. तर कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झाला, स्टेज 1, स्टेज 2, त्याच्यासाठी जसं की ओम मुंडे सरांनी सांगितलं की कॅन्सर स्क्रीनिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. जे पाश्चात्य देश आहेत त्याच्यामध्ये कर्करोगाचं स्क्रीनिंग जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्याच्यामुळे तिकडे कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट होण्यामध्ये मदत होत आहे. तर हे ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी समाजावर बिंबवणं हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पेशंटला कुठलेही कर्करोग सदृश सिम्पटम्स असतील तर त्यांनी म्हणजे ते लपून न ठेवता त्याच्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. जसे की महिलांमध्ये स्तनांमधील गाठी असतील, अंगावरून होणारा रक्तस्राव असेल किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे लाजेपोटी म्हणा, भीतीपोटी म्हणा, ते दाखवत नाही किंवा घरच्यांसोबत सुद्धा त्या गोष्टी शेअर करत नाही. आणि जेव्हा एक खूप जास्त त्रास होतो त्यावेळेस आपण रुग्णालयामध्ये किंवा दवाखान्यामध्ये पोहोचत असतो. तर ज्यावेळेस ह्या गोष्टी म्हणजे समाजामधून भीती निघून जाईल की बाबा कॅन्सर हा काही मृत्यूदंड नाही आहे किंवा कॅन्सर जरी झाला तरी त्याच्यावरती आपण मात करू शकतो आणि इतर आजारांसारखाच हा देखील एक आजार आहे, हे जेव्हा आपण समजून घेऊ की बऱ्याच वेळेस ग्रामीण भागामध्ये असं असतं की म्हणजे एखाद्या महिलेला किंवा एखाद्या माणसाला कॅन्सर असेल तर बऱ्याच वेळेस लोक सांगतात की त्यांच्यासोबत म्हणजे बोलत नाहीत किंवा त्यांना थोडंसं वाळीत टाकल्यासारखं होतं की बाबा यांना कॅन्सर आहे, यांच्यासोबत बोलायचं कसं, यांच्या घरी कसं जायचं, यांच्यासोबत जेवण कसं करायचं. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. घरातल्या घरात सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं की आम्हाला प्रश्न विचारला जातो की बाबा हे आमच्या फॅमिली मेंबरला कॅन्सर आहे तर त्याच्यासोबत आम्ही राहू शकतो का, त्याच्यासोबत जेवण करू शकतो का, त्याच्यासोबत जेवण केल्याने किंवा राहिल्याने कॅन्सर हा आम्हाला होईल का किंवा लहान बाळांना होईल का? तर हे असं काहीही नाही आहे. कॅन्सर हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कधीही ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे एका व्यक्तीपासून घरातील दुसऱ्या फॅमिली मेंबरला कॅन्सर होण्याचा धोका हा नसतो. त्याच्यामुळे फॅमिली मेंबर्स जे आहेत यांनी तर म्हणजे त्या पेशंटला सपोर्ट केलाच पाहिजे, पण समाजाने सुद्धा ह्या गोष्टीमधून आता पुढं येणं हे गरजेचं आहे, जेणेकरून कॅन्सरवरती उपचार घेण्यासाठी किंवा तो अर्ली डिटेक्शनसाठी समाजाचा सहभाग हा महत्त्वाचा आहे. कारण एकटा डॉक्टर किंवा एकटा इन्स्टिट्यूट हे याच्यामध्ये जास्त काही करू शकत नाही. जेव्हा समाजाचा सहभाग वाढेल त्यावेळेस नक्कीच कॅन्सर हा अर्ली स्टेजला डिटेक्ट होईल आणि कॅन्सरचे रुग्ण हे बरं होण्याचं प्रमाण जे आहे ते अधिक अधिक उत्तरोत्तर वाढत जाईल. तर कॅन्सर, पुन्हा एक प्रश्न असतो की कॅन्सर हा म्हणजे संसर्गजन्य आहे का? त्याचं उत्तर तर मी आता दिलंच. बऱ्याच वेळेस प्रश्न असा विचारला जातो की कॅन्सर हा म्हणजे शुगर किंवा शुगरजन्य पदार्थांचा जास्त उपयोग केला किंवा ते अवॉइड केलं तर कॅन्सर टाळता येऊ शकतो किंवा त्याच्यामुळे कॅन्सर होतो का? तर असं काही नाही आहे की साखर ही खाल्ल्याने कॅन्सर होतो किंवा ज्या कर्करोग रुग्णांना म्हणजे कर्करोग आहे अशांनी साखर बिलकुलच खाल्ली नाही तर कॅन्सर एकदम बरा होतो का? तर बऱ्याच संशोधनामध्ये असं दिसून आलेलं आहे की हे जे आहे गृहीतक हे चुकीचं आहे. आणि पण त्याचसोबत असंही आहे की समजा साखरेचं प्रमाण आपण जास्त प्रमाणात घेतोय तर बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये तुमचं ओबेसिटी किंवा कॅलरीज इंटेक जो आहे तो वाढतो आणि ओबेसिटी वाढल्यामुळे ती एक कॅन्सर होण्यासाठी रिस्क फॅक्टर आहे. तर हे असे काही मिथक्स आहेत, हे आपण आजच्या दिवसाचं औचित्य साधून समाजामधून दूर केले पाहिजेत व अधिकाधिक रुग्णांनी कॅन्सरकडे न भीता, न डगमगता त्याला सामोरं जायला पाहिजे, जेणेकरून अधिकाधिक पेशंट हे बरे होतील. धन्यवाद.